नमस्कार, आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे रवा इडली, एकदम झटपट होणारी. चला तर मग लगेचच सुरुवात करूया. सुरुवातीला आपल्याला घ्यायचा आहे रवा, शक्यतो बारीक असा घ्यायचा. तर इथं मी 1.5 कप रव्याची इडली करणार आहे. बारीक घ्यायचा म्हणजे लवकर फुलतो तो. जर बारीक नसेल मिक्सरमध्ये थोडा फिरवून घेतलं तरीही चालेल. त्याच्यामध्ये 1 कप आपल्याला दही आणि 1 कप पाणी घालायचं आहे आणि चांगलं याला मिसळून घ्यायचं आहे. म्हणजे याच्यामध्ये गोळे वगैरे झाले नाही पाहिजेत, व्यवस्थित असं मिसळायचं म्हणजे रवा छान असा फुलतो. आता आपल्याला काय करायचं आहे, मिसळून याला झाकण झाकून बाजूला ठेवून द्यायचं आहे एक 5 ते 7 मिनिटासाठी किंवा जास्तीत जास्त 10 ते 15 मिनिटासाठी तुम्ही ठेवू शकता. जेवढा जास्त वेळ ठेवला ना तेवढाच जास्त असा फुगतो, तोपर्यंत आपण करू. तर बाजूला ते रवा ठेवलेला आहे आणि आपण इथं चटणीसाठी घेतलेला आहे शेंगदाणे आणि खोबर. आता काय ओलं नारळ आपल्याकडं जास्त असं घरी राहत नाही, त्याच्यामुळं मी इथं काय केलेत, काप जे नारळा खोबऱ्याचे आहेत ना ते घेतलेले आहेत अर्धी वाटी आणि 1 वाटी इथं घेतलेला आहे शेंगदाणा आणि अर्धा तास याला छान असं भिजत घातलेलं होतं. पूर्णपणे याचं पाणी आपल्याला काढून टाकायचं आहे आणि मिक्सरच्या डब्यामध्ये हे घालून घ्यायचं आहे. आता त्याच्यानंतर आपण याच्यामध्ये कोथिंबीर घालूता, नंतर मिरची. आता मिरची तिखटीनुसार कमी जास्त तुम्ही करू शकता, तुम्हाला जेवढं तिखट आवडतं ना तेवढं. 5 मी मिरच्या टाकून घेतल्यात, एकीच आलं घातलेलं आहे, चवीपुरतं मीठ घातलं आहे, 1 चमच याच्यामध्ये जिरं घातलेलं आहे, लिंबाचा रस घातलेला आहे एका. आता काय करायचं, याला थोडंसं पाणी घालून 1 कप मी पाणी घातलेलं आहे आणि छान असं फिरवून घ्यायचं आहे. एकदम बारीक अशी याची ही चटणी करून घ्यायची. तर तुम्ही पाहू शकता मस्त असं एकदम बारीक अशी ही चटणी आपली तयार झालेली आहे. आता आपल्याला काय करायचं, त्याला तडका द्यायचा आहे. त्याच्यासाठी आपल्याला 2 चमच इथं तेल गरम करून घेतले. अगदी 0.75 चमच इथं मी उडदाची डाळ याच्यामध्ये घालून घेतलेली आहे. छान असं कुरकुरीत होऊ द्यायची तिला. त्याच्यानंतर जिरे घातलेले आहेत 0.75 चमच, तेवढीच मोहरी घातलेली आहे 0.75 चमच. छान तडतडले की याच्यामध्ये मिरच्या घालून घेतल्यात, लाल मिरच्या 2 आणि थोडेसे कढीपत्त्याचे पानं घालून घेतलेत. आता छान मिसळून घेऊता आणि हा तडका या चटणीवर आपल्याला घालून घ्यायचा आहे. गरम आहे तोपर्यंतच घालायचा, म्हणजे फोडणी छान असं बसेल तडका त्याच्यावर. तर पाहू शकता मस्त आपली ही डाळ एकदम कुरकुरीत अशी होते जेव्हा सुरुवातीला घालताना उडदाची डाळ ती. आता फोडणी घालून झाली, याच्यावर तडका आपल्याला घालून झाला की छान असं फिरवून घेऊता. एक हे करण्यामध्ये 7 ते 8 मिनिट आपले गेलेले आहेत, तोपर्यंत रवासुद्धा छान भिजला गेलेला आहे. तुम्ही पाहू शकता मस्त असा हा रवा भिजलेला आहे आणि थोडा घट्ट असा होतो. मी थोडंसं पाणी टाकलं होतं तर सैलसर झालेला आहे. आपल्याला इडलीला असाच पाहिजे. त्याच्यानंतर अगदी त्याच्यामध्ये आपल्याला पाऊण चमच इतका खायचा सोडा आणि चवीपुरतं मीठ, म्हणजे अर्धा चमच मी मीठ घालून घेतलेलं आहे. थोडंसं पाणी घालायचं आणि याला छान असं फेटून घ्यायचं आहे. तर तुम्ही पाहू शकता हलकेसे याच्यावर बबल्स यायला लागलेत, म्हणजे मऊ अशी आपली इडली ही तयार होते. आता याला फेटून झालेलं आहे, तोपर्यंत आपल्याला इडली पात्र घ्यायचं आहे आणि याला सर्व साईडला व्यवस्थित असं तेल लावून घ्यायचं आहे. म्हणजे आपली जेव्हा इडली होईल ना तेव्हा शिजेल तेव्हा छान असं उठेल, ती तळाला लागणार नाही याच्या इडली पात्राच्या. त्याच्यामुळं काय करायचं आहे, छान असं सर्व बाजूला व्यवस्थित असं तेल लावून घ्यायचं आणि जास्त आपल्याला घालायचं नाही, एक एक पळी बॅटर याच्यावर घालून घ्यायचं आहे. तर या पद्धतीनं आपण सर्व ही बॅटर असंच घालून घेऊता. याच्यापेक्षा जास्त घालायचं नाही आणि कमीही घालायचं नाही. छान असं फुगते. आता थोडंसं हे सैलसर आहे ना तर छान असं सेट होते, त्याच्यामुळं मी पूर्ण भरून घातलेलं आहे. तोपर्यंत इडली पात्रामध्ये पाणी मी गरम करायला ठेवलं होतं. छान अशी उकळी फुटलेली आहे त्या पाण्याला. लगेचच हे पात्र याच्यामध्ये सोडायचे आहेत आणि एक 7 ते 8 मिनिट आपल्याला याला शिजवून घ्यायचं आहे. तर तुम्ही पाहू शकता 8 मिनिटाच्या नंतर मस्त अशी ही इडली शिजल्या जाते. तुम्हाला एक चेक करून दाखवते. तर एक सुरी घ्यायची, या पद्धतीने इडलीमध्ये घालून पाहायची. त्या सुरीला जरासंही रवा हा कच्चेपणा लागला नाही. छान अशी सुरी बाहेर आली की काढून घेऊ. तर पहा या पद्धतीने आपली ही इडली एकदम छान मऊ अशी ही तयार होते आणि बिलकुलही चिकटत नाही. तर एकदम मऊ आणि लुसलुशीत झटपट होणारी ही इडली आपली तयार झालेली आहे. तुम्ही पाहू शकता एकदम सॉफ्ट अशी होते, जास्त वेळ लागत नाही करायला. आणि चटणीसुद्धा घरी असलेल्या साहित्यामध्येच आपण केलेली आहे, ओलं नारळ वगैरे न आणता. तुम्हीसुद्धा अशाच प्रकारची ही इडली करून पहा, तुम्हाला नक्की आवडणार आहे. एकदम मस्त आणि झटपट होणारी इडली आणि ही चटणी तयार होते. नक्की करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, त्याचबरोबर चॅनेलला सबस्क्राईब देखील करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.